नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण केळीच्या प्लॉटवर आलेलो आहे. केळीचे लागवड करून साधारण पंचवीस दिवस झालेले आहेत. आपण ही पाहत आहे मल्चिंग पेपर आणि हे पीक जे आहे पावटा लावलेला आहे. पहिले पावटा लावलेला होता, ते यामध्येच मशागत करा येत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी काय केलं आहे की हाय ह्या मल्चिंग पेपरवरच पूर्ण केळी लावलेली आहे. तर तुम्ही पाहत आहे की केळीची रोपाची वाढ वगैरे, पोगा वगैरे. तर ह्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मला एक सांगायचं आहे की तुम्ही जर केळीचं नियोजन हे जर सुरुवातीपासून जर ड्रेंचिंग आणि स्प्रेवर जर व्यवस्थित नियोजन केलं पहिले तीन महिने, तर शंभर टक्के आपली केळी यशस्वी होते. आता बरेचसे शेतकऱ्यांनी ह्यांना सांगितलेलं की तुम्ही आंतरपीक घेऊ नका, मशागत करून दोन महिने लेट होऊ द्या पण करा. पण त्यांनी आपला सल्ला ऐकला आणि त्या हिशोबाने त्यांनी केळी केलेली आहे. तर आता तुम्ही पाहताय पूर्ण हे दीड एकराचा प्लॉट आहे. तर पूर्ण दीड एकरामध्ये त्यांचं एकही रोप गेलं नाही एक तरी बी तुम्ही पाहू शकता. आणि महत्त्वाचं आहे, ह्या दिवसामध्ये आता सध्या टेम्परेचर जास्त आहे, दिवसा पूर्ण ऊन लागते, तरी प्रोटेक्शन म्हणून ह्या घेवड्याचे त्यांना पावट्याचं प्रोटेक्शन झालेलं आहे. तर नियोजन व्यवस्थित केलं तर शंभर टक्के यशस्वी होतो. ह्या प्लॉटच्या माध्यमातून तुम्ही सांगू इच्छितो. तर असेच बरेचसे आपण व्हिडिओ बनवतो. कुणाला काही अडचण असेल तर तुम्ही शंभर टक्के आपल्या यूट्यूब चॅनल आणि सेव्हन स्टार ऍग्रो अकलूज यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
बंद कर. करे.